यायला सुरुवात झाली चढायला.
हा, रेडी आहे.
हा हा, तिकडूनच जातो.
किती कुठनं म्हणतात? शिस्त म्हणतात ना ते.
तू देते खाली हे माळांना आहे की आपली तिकडे खाली राऊंड घेतलाय तू वर.
हा, ते तर आहे. मग ती काय करते तिथं? ह्या जे म्हणजे सामान घेऊन जातात का हे?
काय राखाल नुसती करायची की त्यांचं जेवण भाजीपाला लागणार काय,
हा हा,
काय भाजीपाला वगैरे लागेल ते त्यांना द्यायचं नाही. हाय माहिती त्याला
व्हायचा का दादा तुझा?
हां,
व्हायचा
हा मालकी अक्का ह्या टेकडा वर आला, तिथनं वर फॉरेस्ट
त्यांचा का ते दुसरं किल्ला एवढं उंच कसं काय मालकी हक्क?
मालकी. मग
चांगली वाटेल ती ठेवायची.
हा,
तिथनं कसा व्ह्यू आलाय ना आता खालचा.
काढ काढ, तुला जसं वाटेल तसं काढ. आपण शोधू चांगले चांगले, एडिट करू.
पप्पांनी दिली का परवानगी इकडे यायला? घाट तिथनं आला, तिथं कोचळवाडी आणि तिथनं तिकडे गेला बोलला आणि इकडे मांढरदेवी गेला.
हां, अच्छा, मग कोचळेवाडीतनंच फाटा फुटलाय का?
हां, कोचळवाडीतनं.
हां,
आणि ते बघा काळूबाई मंदिर तिथं ते
वर
तरी मला वाटतं 30 वर्षाच्या पुढे झालं.
एवढे दिवस झाले.
कशाला आलो तरी पोरं बिरं येते ती.
हां
हो, ते करून आपण घ्या. ते बांधकाम जे आहे ना टेकडाव, ते बांधकाम आहे ते.
हां, तिथं बांधकाम आहे बाई.
हो सर, तिथे बांधकाम आहे.
एकदम शेवटचं टोक दिसते तेच ना झाड?
हो, ती गवळणींचा बुरुज असं त्याचं नाव आहे.
मग ते ह्याचा किल्ल्याचाच भाग येतोय ना?
हो,
करवंद आहे ना? आंबट आहे.
फिरवायचं त्याच्यात रांडा करायचा त्याला
हां, चुना म्हणजे आपण खातो तोच चुना का वेगळा?
कळीचा. हो
तोच चुना व्हय?
हो, खडं असायचं ते.
हां हां,
बाळा चल, हा फोटो काढ आमचं. आम्ही चाललोय तिकडे हे याच्यातनं. इथं वर ये,
म्हणून तर काढते. अरे वा, पायऱ्या आहेत की येतोय.
इथं ये, इथं ये, इथं ये, फोटो काढा इथं. थोड्या थोड्या पायऱ्या बांधल्या तिथून. थांबू नकोस आता.
हा
आजी होती मला रोडवर म्हशीचा, ती आजी म्हशीचा म्हणलं डायरेक्ट थांबू नको ते.
हा
तिथं गेला मी, उडी टाकली खोडात खाली पळत सुटलो, वड्यात गेलो. मागं भाऊ कुठं एवढं मासं मागं लागलेलं, भांग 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 असं झाडं.
हो, वड्यात पाण्यात पाण्यात
ते लांब तिकडं पार लांब कापलं वर
वर नाही वनवा आला. इकडे वन वर वन वन आहे ना आला.
हा हा
हे काय गवत तशी. हा कडाच आहे ना, बांधलेला आहे ना.
हा कसं
हे ते दगडीचं दिसतंय ते बांधकाम नाही.
नाही नाही, हे बांधकाम हे मग कसं चालणार नाही.
किल्ल्याचा कडा नाही ह्यो. हा नाही, किल्ल्याचा जो कडा
त्याच्यारोपण होणार की हेच खोले. हा
चारी साईडचा कडाच आहे काय. इथं मध्ये बघ, अजून पुढे जायला जागा आहे.
हा
उप आवाज येतोय. उप उप.
वानर.
1 2 3 4 5
किती जवळ
ब्राईटनेस वाढव, ब्राईटनेस.
वाढवलाय.
तिकडनं गेलं काय हे लेवल बरोबर आणि त्याला रंग
रुको जरा सबर. नक्की इथं बघ की दगड कशी कापली आहे.
हा कापली नाही ती, असे जोडल्यात.
म्हणजे नाही, ही एवढी ह्याची आहे सपाट आणि इथून अशी तिला अशी हे केली.
हा हा केले वे,
केलाय.
हा टन मार, टन मारलाय.
कोरलंय म्हणजे.
हां
हा
चल.
हे बाबा हे खाली पडली छाड पाहिजे पडून गेली.
पांडवगडाचा दरवाजा.
हा ते पडून गेलं.
त्याच दगडी आहेत ना त्या.
हा पडून गेलं.
हो
पांडवगडाचा दरवाजा.
बांधकाम करणार कसला असेल
काय काय
आता इट उचला ना गौंड्याला,
उचलताना
<laughs>
केवढं.
इट उचलला ना ते गौंडी कसला असेल.
हो.
घर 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 त्याचा रांगा केला माहिती
तीन गाणे आहेत, तीन.
सोना वापरून
इथं एक, इथं एक
चला.
असं आहे ना, तिथली दगड गायब झाली.
आणि ही एक.
नाही तर चाकच दिसत नाही.
<laughs> हरवला.
त्या गाद्यावर कोणी
<laughs> खाली सोडला असेल, सोडला असेल हो.
सोडून दिलं ते मोठं चाक.
माडा रामाटा.
गोंडा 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 एवढं धमक नको पाहिजे. त्यांच्यापेक्षा ही गोड आहे बरं का, ही गोड आहेत बारकी तरी हडके.
करवंदाची जाळी. हो. मामा काढू का?
काय तिकडे
काढू का म्हटलं?
काय
पिशवी जास्त असं म्हणतोय.
मग
चप्पल तापली.
पांडजाई मातेचं मंदिर,
हां बाय
राजवाड्याचे अवशेष.
ते वाट नाही
हे धान्याचे कोठार आहेत.
तिकडून आलं पाहिजे.
दोन भिंतींच्या मध्ये जागा आहे, त्यात धान्य ठेवा.
तुला म्हणत होता माझं जमीनच्या कोळ्यांच्या याची बरं का, हे पांढरं लाल दिसतं का हे ह्या देवीचं स्थान आहे.
हा हा हा.
मी जाऊ का रे?
हा जावा की तुम्ही तर. पन्हाळे काजीला दाद्या असंच गुफा होत्या आणि एका ह्याच्यात शिरलो आत.
हम्म हम्म
आणि बारकी आचारी पाकळ्या कशा आहेत तसे वट वगैरे तेवढे तेवढे असे सगळे उलटे चिकटलेले.
हम्म.
हेच ते पांडवगडावरचं तळं ज्यामध्ये लिंबू टाकलं की खाली बोपटीत भीमाशंकरात येतं. आता लिंबू टाकते, बघू कधी येते.
मामा पुढं वा, पुढं वा.
मग मला येते बाहेर. इकडे दिसत नाही आम्हाला. तेवढंच आहे. मग त्याच्यातनं वर हे गाव
बघतो ना. ओले इथं पाझरी.
हो हो. येते की काय माहिती, अंदाज नाही.
आता वरनं कसं सांगू शकतो मला,
नाही ना.
पण एकसारखं टिपक
यायला भुयाला ठेवलं खरं.
येत नाही, येत येत.
इथं हे घोटलंय ना माणसांचे आहे, येणाऱ्यांनी बघायसाठी हे केलेले. हे चढवून चढवून बसले या.
हां.
नक्की काय इथं.